माणगाव येथे मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत आहे.
दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे.
कुडाळ तालुक्यातील माणगाव येथे श्री दत्त मंदिरात मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. सकाळी आरती, विविध धार्मिक कार्यक्रम तसेच दुपारी महाप्रसाद व भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते.
आ दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे.
भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्र, गोवा, केरळ व अन्य राज्यासह देशभराच्या विविध भागातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत.
तेने सार्थक जन्माचे, तेने सार्थक जन्माचे, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे.
आमचा loksamvad 18 news channel प्रथमच पाहत असल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
मणी चिंतावा श्री गुरुदत्त, मनी चिंतावा श्री गुरुदत्त, मनी चिंतावा, मनी चिंतावा श्री गुरुदत्त. अंतर्बाह्य पूर्ण भरित, अंतर्बाह्य पूर्ण भरित, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त. आ आ आ आ दत्तरूप पाहे डोळा, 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 तेने भाया कळी काळा, तेने भाया कळी काळा, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे.